हे आमचे गायकवाड भाऊ, यांच्याकडे आज तेरा वर्ष आमची रामकृष्ण हरी भजनी मंडळाची सेवा असते. तर अं, आम्ही रामकृष्ण हरी भजनी मंडळ खूप खूप आभार मानतो तुमचे, कारण आम्हाला दरवर्षी तुम्ही सेवा देता. आणि हे दो वहिनी आणि हे भाऊ.
तुम्ही आम्हाला सेवा देत आहे, तुमचे खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
दरवर्षी न चुकता येता तुम्ही, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you भाऊ. हे बघा, या त्यांच्या आई, भाऊंच्या सासूबाई, पण आम्हाला सासूबाई वाटतच नाही, <laughs> मेवणीच वाटतात ते.
हा.
तुमच्यात सामील करून मी येते जोगेश्वरीवरून.
या ना थोडं खाली.
या नक्की.
हा हा.
जोगेश्वरीवरून येते मग.
आणि हे आमचं मंडळ, आज पंधरा ऑगस्ट आहे.
काय?
ह्या भोसले ताई, रामकृष्ण.
मी भोसले ताई.
मी भोसले.
स्मिता भोसले.
स्नेहा सावंत. संगीता उतेकर, रामकृष्ण हरी.
आशा हिले, रामकृष्ण हरी.
मी कविता शिंदे, रामकृष्ण. तारा गवडे, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हर्षदा कोळी.
रामकृष्ण हरी. रमेश बुरके चव्हाण.
रामकृष्ण हरी. सुनीता कदम.
रामकृष्ण हरी. प्रणाली कदम.
रामकृष्ण हरी. अश्विनी शिंदे.
आज पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे सर्वजणींनी आम्ही झेंड्याच्या साड्या घातलेल्या आहे. एक आपल्या भारताचा नाव घेऊया मोठ्याने, नारा पुढे. माते की जय! वंदे वंदे भारत माते की, भारत माते की वंदे वंदे.
गोपाला गोपाला रे
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
दही खाला रे गोळ झाला,
दही खाला रे गोळ झाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या
आम्हाला पण दाखवा. यशोदेच्या तान्या बाळा.
रे साठी दही दुधात लाया वाटी,
साठी रे साठी दया दुधात लाया वाटी,
तुझ्यासाठी रे साठी दही दुधात लाया वाटी.
साठी रे साठी दुधात लाया वाटी.
गोविंदा रे
गोपाळा गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
घरात नाही पाणी
घागर उतानी रे गोपाळा, घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा,
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा,
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा,
अरे गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा.
गोपाळ कृष्ण भगवान की जय, यशोदा मैया की जय, देवकी माता की जय.
अयोध्येवाला नाही, गोकुळवाला बोला.
मथुरे मथुरे गोकुळ मथुरेवाला.
आला.
हे बघ, हे काही फुलं आहेत ना.
कपडे हा धर. कुठे गेला?
तिथं बासरी होती, कपडे होती, कानातलं होतं. काय सापडलं ते ठेवलं ओढून पुढं.
हा ना, आधीच काढून ठेवला तिथे.
बासरी पण होती मस्त.
आतमध्ये.
हो, त्या दुसरा पिवळ्या कलरचा आहे ना. हा नाही. आता घे.
ह्याच्यातून घाला ना त्या होलमध्ये.
दीपेशला बोलवा.
त्याचे कपडे घालतो ना.
घंटी वाजवली. असं असं वाटत नाही का? घंटी वाजव.
मथुरेमध्ये अवतार धरला, कृष्ण देवकीच्या गर्भासी आला, तोडून बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो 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 जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, गोड्या तोरणे शिखरी बांधिती, कुसुमाचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नवती उत्सव करती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो जो. चवथ्या दिवशी चवथी चौकी, बाळ बाळंतीनी नाहानी होती, निंबे डाळिंबे नारळ आणि ती, सख्या मिळोनी दृष्ट काढी ती, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवारा वाक्या तोरण, सरी बिंदवी आकडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वाण, एकमेकीसी सख्या होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटिले, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा पेरा, गोपा बाळंतीन आवरून धरा, सांजच्या प्ररी अंगार करा, गाई वासर मुलाले करा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीन नवती सनाती, सख्या मिळोनी जागरण करीती, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाहणे वाईन तुझला, कृष्ण पालक लाभू दे मजला, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी दहाव्या दिवशी दहावी चौकी, नानी बोलावून सारवल्या भिंती, मुठ भरल्या ओट्या जिजल्या लावूनी, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बैसली मंचकावरती, नैनाच्या नवरी गाजळ बारी, बाळाच्या नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो जो.
बाराव्या दिवशी बारस येती, परोपरी पक्वाने समय करती, लाडू मोदक पंचाधारी ती, खीर भरल्या वाट साखर मिळविती, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी तेरावी चौकी, बारीक जुने नेसून येती, मोर गरजती चौघडावरती, जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी चौदावी चौकी, नंदी महादेव परतून येती, गोपांची भेट बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती, एक म्हणती गोविंद घ्यावा, एक म्हणती माधव घ्यावा, पालखीमध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी.
जो बाळा जो जो रे जो जो.
सोळाव्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला, एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो
जो जो बाळा जो जो रे जो जो
जो बाळा जो जो रे जो जो. माझी कृष्ण जयंतीला जरा लेट झाला, कारण चार भजनं होती, त्याच्यामुळे मला जरा लेट झालं यायला. माझी आता कृष्णाची पूजा झाली आणि आता उपवास सोडते.